नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय घेऊन आले आहे. कर्म मोठं की वेळ मोठी? होय, कारण कर्म करणे प्रत्येक मनुष्याच्या हातात असते. असेही म्हटले जाते की जो व्यक्ती कर्म करतो त्याला जीवनात नक्कीच यश प्राप्त होते आणि चांगले परिणाम मिळतात. मीही याला नकार देऊ शकत नाही की कर्म करणे टाळावे, परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे की वेळेचे जीवनात खूप मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की जर वेळ आपल्याला साथ देत असेल तर आपले केलेले कर्म खूप लाभदायक ठरते, पण जर वेळ साथ देत नसेल तर चांगल्या कर्मांचे फळही तितकेसे चांगले मिळत नाही. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण वेळ हा काळचक्राच्या अधीन असतो आणि हे काळचक्र चालवणारे ग्रह म्हणजेच नवग्रह आणि 27 नक्षत्र असतात. मी हे म्हणत नाही की कर्म करणे थांबवावे, परंतु हे नक्कीच सांगते की तुमची वेळ कधी चांगली येणार आहे आणि कधी वाईट याकडे विशेष लक्ष द्या. ही माहिती ज्योतिषांच्या माध्यमातून मिळू शकते. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या चांगल्या आणि वाईट काळाची ओळख करून घेतली तर योग्य वेळेवर केलेले योग्य कर्म आणि चुकीच्या वेळेत केलेले योग्य कर्म तुम्हाला यशस्वी करेल आणि तुमच्यावर आलेल्या संकटांपासून वाचवेल. म्हणून या पृथ्वीवर, या जगात, या ब्रह्मांडात वेळेपेक्षा बलवान काहीही नाही हे लक्षात ठेवा. हे सर्वांवर अधिराज्य करतं, मग तो माणूस असो की देव. ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सत्य गोष्ट आहे. मंडळी, आजचा हा खास व्हिडिओ आहे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी. कुंभ राशीच्या जीवनातील तिसरे पर्व उघडणार आहे, म्हणजे सुरू होणार आहे. तुमच्या जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण पैलूंवर पडदा उचलला जाईल आणि तुम्हाला कळेल की पुढे जीवनात काय होणार आहे. मंडळी, तसे पाहिले तर हे राशी भविष्य चंद्र राशीवर आधारित आहे, परंतु ज्यांचा कुंभ लग्न आहे ते देखील हे पाहू शकतात, यामध्ये कोणतीही शंका नाही. ज्यांना आपल्या लग्न किंवा राशी माहीत नाहीत ते नावानुसारही हा व्हिडिओ पाहू शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट संघर्ष आणि कष्टानंतरच मिळते. तुम्ही विचार करत असाल असे का होते, कारण तुमच्या जीवनात ब्रह्मांडाने दिलेल्या स्थानामुळे शनिदेवांचा प्रभाव कमी असतो आणि त्यामुळे तुमच्या जीवनात संघर्ष अधिक असतो. मंडळी, ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्रत्येक राशींवर कधी ना कधी शनीची साडेसाती सुरू होते. शनीला ग्रहांचा न्यायाधीश असं म्हटलं जातं, म्हणजेच शनी व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार चांगले वाईट फळ देतो. तसेच शनीच्या चालीमुळे होणारा परिणाम हा हळूहळू होणार असतो. याचं कारण म्हणजे शनी सर्व ग्रहांमध्ये सर्वात धीम्या गतीने चालणारा ग्रह आहे.
शनीच्या साडेसातीचा प्रभाव 7.5 वर्षांपर्यंत असतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की शनी हा कुंभ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांवर शनीची नेहमी कृपा राहते. त्यामुळे शनी या राशीच्या लोकांना त्रास देत नाही, तर या राशीच्या लोकांना शनी संघर्ष करायला लावतो, धार्मिक कार्यात गुंतवतो. त्यानंतर या राशीच्या लोकांना शनी लाभ देतो. कुंभ राशीच्या लोकांवर जानेवारी 2020 पासून शनीची साडेसाती सुरू आहे. तर 29 मार्च 2025 साडेसातीचा दुसरा चरण संपणार आहे, तर तिसरा चरण हा 2027 पर्यंत असणार आहे. जर तुमच्या कुंडलीत शनीची स्थिती चांगली असेल तर तुम्हाला त्याचा लाभच लाभ मिळेल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप उंची गाठाल. पण जर शनीची स्थिती तुमच्या राशीत ठीक नसेल तर तुम्हाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागेल. शनीचा प्रभाव आपल्या आयुष्यात अनेक वर्षांपर्यंत तसाच असतो. जर तुमची मागच्या जन्मीची कर्म चांगली असतील तर शनी तुम्हाला लाभ देईल. कुंभ राशीत शनीची साडेसाती लवकरच संपणार आहे. 2027 पर्यंत तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर होईल, तसेच तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर शनीचा तुम्हाला चांगला लाभ मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. मंडळी, शनीच्या साडेसातीचा दुसऱ्या टप्प्याचा प्रभाव सध्या कुंभ राशीवर आहे. साडेसातीचा हा टप्पा अत्यंत पीडादायक मानला जातो. दुसऱ्या टप्प्यात मानसिक, शारीरिक आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. या काळात नात्यात कटुता येऊ शकते, आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. शनीच्या साडेसातीचे 3 टप्पे असतात. सध्या मीन राशीवर पहिल्या टप्प्याचा, कुंभ राशीवर दुसऱ्या टप्प्याचा आणि मकर राशीवर तिसऱ्या टप्प्याचा प्रभाव आहे. तर कर्क व वृश्चिक राशीवाल्यांवर शनी ढय्याचा प्रभाव आहे. शनी ढय्याचा काळ हा 1.5 वर्षांचा असतो. शनी ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी एखाद्या शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचे दर्शन करावं. पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्यास शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रातील कुंभ ही रास ही बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. या राशीत जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूप भावनिक असतात. इतर सर्व 12 राशींच्या तुलनेत कुंभ राशीची लोक सर्वात दयाळू असतात. ही लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे त्यांच्याकडूनच शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. तसं तर वरवरचे शिक्षण करत राहणे हे कुंभ राशीच्या स्वभावात बसत नाही आणि कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात.
कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समय सूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. आणि अशा या कुंभ राशीतील व्यक्तींनो, तिसरा टप्पा हा तुमच्या जीवनात मोठे यश आणणार आहे. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या वाणीतील दोष दूर होईल, आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचे नातेसंबंध बळकट होतील. या काळात तुमच्या जीवनातील विवाद संपुष्टात येतील, न्यायालयीन प्रकरणे मार्गी लागतील आणि मनासारखी नोकरी मिळेल. नेगेटिव्हिटी दूर होईल, तुमच्यात नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होईल. शनीच्या या तिसऱ्या टप्प्यात तुमचा हरवलेला सन्मान परत मिळेल, समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या जीवनात नवीन संधीचा उगम होईल.